आमदार आमशा पाडवी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. विधान परिषद गाजवलीत, आता विधानसभेमध्ये संधी मिळते शिंदे गटाकडून, काय प्रतिक्रिया, काय भावना आपल्या?
आता 2-2.5 वर्षाच्या विधान परिषदचा अनुभव आहे. आता विधानसभामध्ये सुद्धा जे आमच्या भागाचे विषय आहे, सरकारमध्ये आहे, सरकारकडून आमच्या भागाच्या विकास कामासाठी चांगलं काम करू आम्ही. आमच्या भागासाठी मागणी करून घेऊन जाऊ. आमच्या भागाचा जो विकास बाकी आहे ते आम्ही करू.
पण वारंवार तुमच्यावरती टीका केली गेली की तुम्हाला विधान परिषद जी आहे ते ठाकरे गटाकडून मिळाली, परंतु तुम्ही ठाकरेंची ऐनवेळी शेवटच्या क्षणी साथ सोडलीत आणि तुम्ही शिंदे गटाकडे गेलात आणि आता विधानसभेवरती निवडून आलेला आहात.
बघा, माझ्या पहिलेपासून स्वप्न होतं, मी 2 वेळा विधान सभामध्ये उभं होतो आणि म्हणून मान्य पक्षप्रमुख आमच्या शिंदे साहेबने मला आदेश केला का तुम्ही विधान परिषदवर जरी असेल पण मला विधानसभाची गरज आहे आणि विधानसभावर मला तिकीट दिलं आणि मी निवडून आलो.
कुठेतरी शपथविधी जरी झाला असला तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद मिळावं याच्यासाठी अनेक नेते आग्रही आहेत. कुठेतरी मुख्यमंत्री असताना आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, परंतु मोठमोठी खाती मिळावीत असं सर्वांची अपेक्षा आहे.
आता बघा, प्रत्येक आमदाराला लागतो त्यांच्या पक्षाच्या नेत्याला चांगले खाते भेटायला पाहिजे. आमची सुद्धा अपेक्षा आहे आमच्या मुख्यमंत्री साहेबांना, आपले शिंदे साहेबांना, जो आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांनी जे काम केलं त्याच्यावरून जे इतका मोठा मेंडेट भेटला आहे आणि म्हणून अपेक्षा आहे का मुख्यमंत्री साहेब होते, आता जरी उपमुख्यमंत्री असेल पण आमची इच्छा आहे आमच्या नेत्यांना चांगले खाते भेटायला पाहिजे, हे तर आम्हाला
वारंवार कुठेतरी म्हटलं जातं की एकनाथ शिंदे नाराज आहेत, त्यांच्यासोबतच्या नेत्यांकडून वारंवार.
नाही नाही, असं काही विषय नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आमच्या नेत्यांना चांगली खाती मिळावी अशी आमची अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया जी आहे ती आमदार आमशा पाडवी यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन अमित शिगवणसह निवृत्ती वावर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.